नमस्कार. या ठिकाणी आपल्यासोबत प्रभाग क्रमांक एकमधील उमेदवार राहुल विजय जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, काय सांगू शकता आपण?
मी येणाऱ्या निवडणुकीत ज्या गावाचे जे रख प्रलंबित प्रश्न आहेत त्याचा विकासासाठी मी तत्पर जनतेशी बांधील राहील. विकास कामं राहील आमच्या प्रभागात कोणत्या प्रकारचे झालेले नाहीत. ते रस्त्याचे असोत, गटाराचे असोत, वाचनालयाचे असो, ज्या म मागच्यांनी दिलेले होत्या आश्वासनं, त्या आश्वासनाची कोणतीही पूर्तता आमच्या प्रभाग वार्डात झालेली नाही आहे. त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ज्या आश्वासनाची जी पुनरावृत्ती करायची वेळ आता माझ्यावर आलेली आहे. जे मागच्यांनी जे चुकीचे संदेश लोकांपर्यंत पोचून जे आश्वासनं दिलेले आहेत ते आम्हाला पण विश्वासातच घेऊनच दिलेले आहेत आणि त्याची त्याचे कोणतेही विकास कामं आमच्या प्रभागात झालेले नाहीत.
जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही पुढे भविष्यात कोणते विकास कामं करताल?
सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या रस्त्याचा. तो रस्ता होणं खूप गरजेचं आहे, कारण गुडघे इतके खड्डे आमच्या रस्त्याला झालेले आहेत. माझं पहिलं व्हिजन हेच राहणार आहे का गावातील रस्ते आणि सांडपाण्याची व्यवस्था याच्यावर माझा जास्त भर राहणार आहे. त्याचबरोबर आमच्या येवला आखाडमध्ये जिम जिम असो, वाचनालय असो, कारण येणारी युवा पिढी ही सुशिक्षित आणि व्यसनापासून दूर कशी राहील यासाठी माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल.
जे प्रभागातील जे वयोवृद्ध लोक असतील त्यांच्यासाठी काय करणार, असं काही विशेष आहे का?
नक्कीच त्या प्रभागातील जे लो लोक आहेत त्यांच्यासाठी राजीव गांधी योजना असेल, परत बांधकाम कामगारांचे प्रश्न असतील, परत त्याच्यानंतर आपली श्रावणबाळ योजना, ह्या सं ह्या योजना मी माझ्या प्रभागात कायमस्वरूपी चालू ठेवेल. शासनाच्या ज्या नवीन नवीन योजना येत राहतील त्यासाठी मी जनतेच्या सगळ्या त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून शंभर टक्के करेल.